अ, नमस्कार, अ, मी सचिन शेंडे. आजचा आपला गव्हर्नर जनरलची जी सिरीज सुरू केलेली आहे आपण, अ, त्यामध्ये आज आपण अ, दोन पी पी थंबनेलला लावलेले आहेत, पण आपण अ, तीन गव्हर्नर जनरलचा थोडा अभ्यास करू, कारण एक खूप छोट्या कालखंडासाठी पुन्हा लॉर्ड कॉर्नवॉलिस बंगालचा गव्हर्नर जनरल म्हणून अ, भारतात नेमणूक होते, पण त्याचा कार्यकाळ खूप छोटा असतो. गाजीपूरला असतानाच त्याचा मृत्यू होतो. अ, त्यामुळे आपण त्याच्या कालखंडात पण काय घडलं थोडं थोडंफार, कारण लॉर्ड वेलेस्लीचा कालखंड अठराशे पाचला अ, समाप्त होतो आणि अठराशे पाचला जेव्हा लॉर्ड कॉ अ, अ, वेलेस्लीचा कालखंड समाप्त होतो पुन्हा, कारण लॉर्ड वेलेस्लीच्या कालखंडामध्ये सगळ्यात मोठी घटना काय घडते तर जो साम्राज्य विस्तार आहे तो आतापर्यंत जो वाढलेला नव्हता, मोठ्या प्रमाणात साम्राज्य विस्तार होतो लॉर्ड वेलस्लीच्या काळात. म्हणून आपण म्हणतोय ना की लॉर्ड वेलस्लीला खरा ईस्ट इंडिया कंपनीचा संस्थापक मानला जातं किंवा ब्रिटिश सत्तेचा खरा संस्थापक म्हणून आपण ज्याला संबोधतो तो व्यक्ती म्हणजे कोण आहे तर लॉर्ड वेलस्ली. आपण जरी जनक म्हणतो आपण कोणा रॉबर्ट क्लाइव्हला, पण खरा संस्थापक कोण आहे तर लॉर्ड वेलस्ली. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये एक आर्थिक संकट ईस्ट इंडिया कंपनीवर आलेला होता, कारण हा साम्राज्य विस्तार करायचा आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पैसा खर्च झालेला होता. आणि याच कालखंडामध्ये युरोपमध्ये ब्रिटनला सगळ्यात मोठा टार्गेट उभा राहिला तो म्हणजे नेपोलियन. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की सगळ्यात मोठे शत्रू होते ब्रिटन आणि कोण, फ्रान्स. आता तुम्ही हे घेऊ नका पहिल्या महायुद्धात, तो नंतरचा कालखंड आहे, शंभर दीडशे वर्षानंतरचा, सव्वाशे वर्षानंतरचा. पण आधी दोन फ्रेंच व आणि ब्रिटन हे दोन्ही एकमेकाला शत्रू म्हणून एकामेकाला पुढे बघत होते. आणि त्यामध्ये ब्रिटनची प्रगती खूप मोठ्या प्रमाणात झाली, कारण ब्रिटनमध्ये जगातली आपण म्हणतो की सर्वात आधी लोकशाहीचा उगम जो झाला तो ब्रिटनमध्ये झाला. त्याचा मोठा म्हणजे ज्या काही पॉलिसी होत्या, ज्या काही धोरणं होते ते सगळे लोकांसाठी राबवले जात होते. इंडस्ट्रियलायझेशन फास्ट झाला, अं, सगळ्या याच्यामधलं सुरुवातच इंडस्ट्रियलायझेशनला किंवा औद्योगिक क्रांती ज्याला म्हणतोय, इंडस्ट्रियल रिव्हॉल्युशन, हे सुद्धा ब्रिटनमध्ये झाला. आणि त्यामुळे एक प्रकारचा फ्रान्स हा मागं पडायला लागला, तिथून असंतोषाची भावना निर्माण व्हायला सुरुवात झाली आणि तिथून एक व्यक्ती उदयास आला, तो म्हणजे कोण, नेपोलियन. आणि या नेपोलियनने फ्रेंच लोकांना जो स्वप्न दाखवला, कारण मी नेपोलियन नेपोलियन काय करतोय की आता आपल्याला जो अफगाणिस्तान रशियासोबत म्हणजे मेन टार्गेट का बरं होता नेपोलियनचा, तर भारत होता. कारण या नेपोलियननी जी आघाडी उभ उभा केली होती ही ईस्ट ब्रिटनच्या विरोधात उभी केली होती आणि ब्रिटन काही त्याच्या हातात येत नव्हता, कारण इकॉनॉमिकली स्ट्रॉंग होता. आणि त्यावेळेस नेपोलियनला कळलं की यांची इकॉनॉमिकली जर तार तोडलं किंवा नेपोलियन दोरे तोडले आपण तर कोलॅप्स व्हायला वेळ लागेल नाही ब्रिटन. आणि हे सगळा जो बेस आहे यांचा हा भारत आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये भारतातून जो संपत्तीचं वहन होत आहे तो भारतातून होत आहे, बरोबर आहे. त्यामुळे एक प्रकारे भारतातून सुरुवात करणे गरजेचं, म्हणजे भारतावर जर भारत त्यांच्या हातातून घेतलं तर कोलॅप्स होणार ब्रिटन, हे त्यांच्या डोक्यात आलं. आणि त्यामुळे त्यांनी जे काही एरिया आहेत रशिया वगैरे इथून त्यांनी करार करणं सुरू केले होते नेपोलियनने. आणि त्यांनी पर्शियाच्या बाजूने, म्हणजे पर्शियाच्या बाजूने भारतात, म्हणजे रशियात जो काही सॉरी इराण इराकचा जो काही एरिया आहे इथून भारतात एंट्री करायचा प्लॅनमध्ये होता. त्यामुळे त्याच्या आधीच सर जॉन बॉर्लेसारख्या व्यक्तीनं करार वगैरे केलेले होते. तर हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला माहीत असेल की जो आपला मराठा डायनेस्टी आहे, हे सेकंड वॉर जो काही होता कर्नाटक सॉरी सेकंड वॉर म्हणतो आपण मराठा ईस्ट इंडिया कंपनी यांच्या विरोधातला, तर राजापूरचा तहसुद्धा याच कालखंडात घडतो, त्यामुळे इम्पॉर्टंट आहे. पूर्णपणे मराठा डायनेस्टी ही कमकुवत, कोलॅप्स होत नसली तरी पूर्णपणे कमकुवत होते या कालखंडामध्ये, आणि ती राजापूर घाटचा करार आणि कोलॅप्स होते. आणि याच कालखंडात आपल्याला एक अजून गोष्ट शिकायची आहे, ती म्हणजे कोणती, तर दक्षिण भारतामध्ये तुम्हाला माहित आहे वेल्लोर, मद्रास प्रांत त्यावेळेचा, वेल्लोरमधला जो हिंदी शिपायांनी म्हणजे भारतीय शिपायांनी जो बंड केला होता, ज्यामध्ये एकशे पंधरा सैनिकांचा मृत्यू झाला होता, तो सुद्धा आपण आज यामध्ये शिकणार आहोत. तसंच तुम्हाला माहिती आहे अठरा सत्तावन्नच्या उठावाच्या आधी जे काही उठाव झाले त्यातला आपण वेल्लोरचा उठाव ब्रिटिशां ईस्ट ब्रिटिश सत्तेच्या विरोधात जो केलेला होता तो वेल्लोरचा उठाव घेऊ. तशाच प्रकारे एक थंपीचा उठाव होता किंवा बंड म्हणतो तो, ज्यांनी आत्महत्या केली नंतर, तर त्रावणकोरचा दिवाण होता, त्याचा सुद्धा एक बंड यामध्येच आपण शिकणार आहोत. ज्यावेळेस मद्रासचा गव्हर्नर म्हणून लॉर्ड विल्यम बेंटिंक होता, भारताचा बंगालचा गव्हर्नर जनरल आहे, मद्रासचा गव्हर्नर म्हणून, मग नंतर तो बंगालचा गव्हर्नर जनरल झाला, तर त्याच्या आधी तो मद्रासचा, ते पण आज आपल्या या लेक्चरमध्ये आपण कंप्लीट करण्याचा प्रयत्न करू. Shiv good evening, Ram good evening, चला सगळ्यांना गुड इव्हनिंग. तर हे सगळ्या गोष्टी आज घेण्याचा आपण प्रयत्न करू. म्हणजे ओव्हरलुक जर आपण बघितलं तर तीन गव्हर्नर जनरलचा आपण अभ्यास करण्याचा प्रयत्न करूया. ओके, तर <clears throat> सर जॉन बॉर्लो, दुसरे आहेत लॉर्ड मिंटो, आणि अजून एक शिकायचं आहे आपल्याला लॉर्ड कॉर्नवॉलिस.
लॉर्ड कॉर्नवॉलिस सुद्धा घेऊया आपण. ओके, थोडंसं टॉपिक आहे, ज्या खूप तुम्हाला याच्यामध्ये करण्याची गरज नाही. काही गोष्टी ज्या घडलेल्या आहेत, आता आपल्या मराठा डायनेस्टीशी खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे तेवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. आपल्याला वाटेल का एवढं राज्यसेवेला जे विचारतात, कारण राज्यसेवेसाठी इम्पॉर्टंटच आहेत हे, कारण कंबाईनसाठी काय इम्पॉर्टंट आहे तर आपल्याला वाटेल की मराठा युद्ध वगैरे घेत नाहीत कंबाईनला, परंतु गव्हर्नर जनरलच्या रेफरन्सनं घेऊ शकतात, त्यामुळे हे सुद्धा इम्पॉर्टंट आहेत आपल्यासाठी. ओके, तर पहिल्यांदा लॉर्ड कॉर्नवॉलिस खूप कमी कालखंडासाठी, म्हणजे दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा गव्हर्नर जनरल म्हणून आला, गव्हर्नर जनरल म्हणून तो नेमणूक झाला किंवा अठराशे पाचला. परंतु गाजीपूरला त्याचा काय झाला, मृत्यू झाला. गाजीपूरला असताना त्याचा मृत्यू झाला ना. लॉर्ड कॉर्नवॉलिस आपण खूप डिटेल म्हणजे त्याचे लँड रिफॉर्म्स किंवा लँड सेटलमेंट जो चॅप्टर आहे तो सुद्धा आपण डिटेल बघितलं होतं मागील लेक्चरमध्ये आपण. ओके, तर लॉर्ड कॉर्नवॉलिस अठराशे पाचला थोडा दुसऱ्यांदा तीस जुलै अठराशे पाचला तो दुसऱ्यांदा गव्हर्नर जनरल म्हणून भारतात आला आहे. केवळ तीन महिने तो पदावर होता, कारण नंतर त्याचा मृत्यू झाला गाजीपूरला. बघा पाच ऑक्टोबर अठराशे पाचला गाजीपूरला असताना त्याचा मृत्यू झाला. तीन महिने पदावर होता. शांत नंतरच्या कालखंडात तो पूर्णपणे शांतता आणि अहस्तक्षेपाचे म्हणजे इंटरफेअर न करणारे धोरण त्याने राबवलेले होते. शिंदे होळकर यांच्यासोबत त्यांनी शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलेला होता. तर लॉर्ड कॉर्नवॉलिसचा जो काही शेवटचा टप्प्यातला जो आला होता, सेकंड इनिंग त्याने आणली होती आली होती त्याची, तर खूप कमी कालखंड. नंतर बघा Sir John barlow हा तात्पुरता गव्हर्नर जनरल नेमणूक केलं होतं, पण त्यांनी दोन वर्ष काढून घेतले. हा आपल्या गव्हर्नर जनरल इन जी कौन्सिल निर्माण झाली होती, आपण सांगितलं होतं की रेग्युलेटिंग ॲक्टनुसार गव्हर्नर जनरल इन कौन्सिल सुद्धा निर्माण झालेली होती. तर या कौन्सिलचा एक काय होता, सदस्य होता. अठराशे पाच ते अठराशे सात हा या कालखंडात तो गव्हर्नर जनरल म्हणून काय झाला, नेमणूक झाला. Sir John barlow अठराशे पाच ते अठराशे सात या कालखंडात होता, कौन्सिलचा सदस्य होता, हंगामी गव्हर्नर जनरल म्हणून नेमणूक झाला होता, कारण लॉर्ड कॉर्नवॉलिसचा मृत्यू झाला होता. बघा लॉर्ड कॉर्नवॉलिस खूप कमी कालखंडासाठी आलेला आहे. तर आयोग काय करतो, कधी कधी तुम्हाला पेपरमध्ये प्रश्न विचारताना तुम्हाला माहिती आहे लॉर्ड कॉर्नवॉलिसचा कालखंड एक माहिती आहे तुम्हाला, अठराशे सॉरी सतराशे शहाऐंशी ते सतराशे त्र्याण्णव होता, हा सगळ्यांना माहीत आहे. पण आयोग असं टाकून देणार की भारतात बंगालचा गव्हर्नर जनरल म्हणून आलेला लॉर्ड कॉर्नवॉलिस याचा कालखंड पुढील पर्यायातून योग्य निवडा. तर सतराशे शहाऐंशी सतराशे त्र्याण्णव हा देणारच नाही कालखंड, ते डायरेक्ट टाकणार कुठला तरी अनसन टाकणार सतराशे नव्याण्णव, अठराशे पाच, अठरा एकूण अठराशे सात ते अठराशे तेरा, अठराशे तेरा ते अठराशे तेवीस आणि एक टाकणार अठराशे पाच. आपल्याला वाटते अठराशे पाचला तर आलाच नाही, आपल्याला वाटणारच ना की अठराशे पाचचा कालखंड कधी राहू शकते का, असं काहीतरी राहायला पाहिजे होता. पण लक्षात घ्या, तो दुसऱ्यांदा सुद्धा गव्हर्नर जनरल म्हणून आला होता आणि तेव्हा त्याचा फक्त तीन महिने कालखंड होता. आणि आयोग अशा छोट्या छोट्या गोष्टीवर आयोग आता फोकस करायला काय झालेला आहे, सुरुवात केलेलं आहे पूर्णपणे. यांनी त्या Sir John barlow सुद्धा, म्हणजे हे जॉन बार्लो वगैरे असे छोटे गव्हर्नर जनरल आहेत, यांच्या कालखंडावर प्रश्न शंभर टक्के आता भविष्यात विचारू शकतात. पूर्णपणे अहस्तक्षेपी म्हणजे इंटरफेअर न करण्याचे धोरण म्हणजे तटस्थतेचे धोरण राबवले होते. या कालखंडामध्ये मी तुम्हाला मगाशीच म्हणलंय की जो मराठा वॉर सुरू झालेला होता ईस्ट इंडिया कंपनीसोबतचा, जो सेकंड मराठा वॉर, आणि हा सेकंड मराठा वॉर जो काही समाप्त झाला मित्रांनो, तो राजापूर घाटच्या कराराने समाप्त झाला आणि तो याच्याच कालखंडात झाला. तर लक्षात ठेवा, विचारू शकते सेकंड मराठा जो वॉर समाप्त झालेला आहे ब्रिटिशांसोबतचा, त्या वॉरशी संबंधित कोणता करार होता किंवा कोणता तह होता, ट्रिटी होती हे विचारू शकते, पॅक्ट विचारू शकते आणि ते कोणाच्या कालखंडात झाली हे विचारू शकते. तर बघा, एक नोव्हेंबर एक अठराशे पाचला जेव्हा तो नुकताच आला, ऑक्टोबरला गव्हर्नर जनरल म्हणून पदभार स्वीकारलं त्याने ॲडिशनल चार्ज, तर शिंदे सोबत जे आपले ग्वाल्हेरचे शिंदे होते, आता जरी शिंदे नाव आहे तर ओरिजिनल आपले शिंदेच आहेत ते, तर हे करार केलेला होता. तर पूर्वीचा जो अंजनगाव सुर्जी करार होता, तुम्हाला माहिती आहे अंजनगाव सुर्जीचा करार हा शिंदेसोबत झालेला होता. तर त्या करारात काय करण्यात आला, बदल करण्यात आला आणि चंबळ नदीच्या दोन्ही प्रदेशात सीमा समजण्यात आल्या. म्हणजे दोन्ही याला चंबळ नदी तुम्हाला माहीत असेल, एम पी मधून जी उगम होते तर ती चंबळ नदीच्या याच्यावर समज. फक्त एवढं लक्षात ठेवा की शिंदेसोबत करार झाला, पण सर्वात महत्त्वाचा जो या कालखंडातला आहे तर तो आहे राजापूरचा करार, कारण यांनी सेकंड अँग्लो मराठा वॉर काय झाला होता, समाप्त झालेला होता. आणि लक्षात घ्या, यशवंतराव होळकर जे आपले इंदोरवाले होळकर, ते ईस्ट इंडिया कंपनी यांच्यामध्ये एक करार झाला होता सर जॉन बार्लो सोबतचा, आणि त्याच्यामध्ये पण काही गोष्टीचा प्रदेश काय करण्यात आला, निश्चित करण्यात आलेला होता. दुसरा परिणाम काय झाला या सगळ्या करारामुळे, तर तुम्हाला माहित आहे जी सगळ्यात मोठ्या तीन डायनेस्ट्या होत्या, म्हणजे आपल्या भारतात ईस्ट इंडिया कंपनी फेस करणाऱ्या तीन डायनेस्टी होती, त्यातला सर्वात महत्त्वाची एक डायनेस्टी म्हणजे कोणती, तर म्हैसूर, जी सगळ्यात भीतीदायक होती कोणाला, ईस्ट इंडिया कंपनीला, आणि सर्वात अजून भीतीदायक होती Maratha dynasty. Already Mysore dynasty decline झाली सतराशे नव्याण्णवला आल्या आल्या लॉर्ड वेलेस्लीने खात्मा केलं कोणाचा, म्हैसूर डायनेस्टीचा. पण आता ब्रिटिशांसोबत जो सर्वात धोक्याची डायनेस्टी होती ब्रिटिशांसाठी ती म्हणजे आपली मराठा डायनेस्टी. आणि मराठा डायनेस्टीमध्ये लक्षात घ्या, नंतरच्या कालखंडात जे आपले सरदार होते किंवा आपले जे व्यवस्था होती ही कमकुवत व्हायला सुरुवात झाली. दुसरा बाजीरावच्या कालखंडात आपली मराठा डायनेस्टीचे पेशवा म्हणून आले आणि शेवटचा पेशवा होता आपला. तर लक्षात घ्या, हा पेशव्याचा कालखंड पूर्णपणे कोलॅप्स झाली आपली मराठा डायनेस्टी. आणि आपले जे सरदार लोक होते पहिल्या बाजीरावांच्या काळात जे निर्माण झालेले होते हे सुद्धा त्यांच्या वृद्ध काळामुळे की ते आता सक्षम राहिले नाही आहे. त्यामुळे नंतरची ज्या घटना आपल्या याच्यामध्ये एकामेकासोबतच आपल्या डायनेस्टीमध्ये वाद व्हायला सुरुवात झाली, म्हणजे अंतर्गत संघर्षाला सुरुवात झाली. आणि याच अंतर्गत संघर्षाचा सगळ्यात मोठा फायदा या ईस्ट इंडिया कंपनीने घेतला. आणि सर्वात दुर्बल म्हणजे जी डायनेस्टी सर्वात प्रबल मानल्या जात होती ती आपल्या हिंदुस्थानमध्ये, ती सगळ्यात दुर्बल डायनेस्टी ठरली या कालखंडात, या राजापूरच्या घाट करारानंतर. म्हणून भारतामध्ये याच्याच कालखंडामध्ये सर्वश्रेष्ठ सत्ता म्हणून ईस्ट इंडिया कंपनीची गणला गेली, कारण मराठा समाप्त सत्ता समाप्त झाली नसली तरी ही काय झाली होती, पूर्णपणे दुर्बल बनलेली होती. अठराशे सहाला होळकरांना त्यांचे राज्य परत करून शांतता प्रस्ताव केली. होळकरांसोबत एक करार मगाशीच सांगितलं. आणि या कालखंडात ईस्ट इंडिया कंपनीची वित्तीय तूट भरून काय झाला, शेष प्राप्त झाला, जो लॉर्ड वेलस्लीच्या सबसिडरी अलायन्स किंवा आपण त्याला सबसिडरी अलायन्स म्हणू किंवा तैनाती फौज म्हणू, या तैनाती फौजेमुळे मोठ्या प्रमाणामध्ये तूट निर्माण झाली होती. ही तूट जॉन Sir John barlowच्या कालखंडामध्ये शेषमध्ये काय झाली, रूपांतर झालं. मी मगाशी बोललेलो होतो की हे विचारू शकते आपल्यासाठी I am P आहे का, I am P आहे तर दहा जुलै अठराशे सहाला जो अठराशे सत्तावन्नच्या आधीचे ब्रिटिश सत्तेमध्ये जे ब्रि-, आपल्या भारतीय सैनिकांनी किंवा हिंदी सैनिकांनी जे बंड केले होते त्यामधला सर्वात महत्त्वाचा बंड आपण अभ्यास करतो तो म्हणजे वेल्लोरचे बंड. बघा काही गोष्टी इथंच होत आहेत तुमच्या. तर वेल्लोरचे जे बंड झालेले आहे म्हणजे अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या आधीचे जे काही बंडामधला एक बंड तेव्हा तो मद्रास प्रांतामध्ये होता वेल्लोर. तुम्हाला माहिती आहे वेल्लोरची देवी पण, अ, खूप, अ, प्रसिद्ध आहे. तर हेच वेल्लोरचे बंड, ह्या वेल्लोरचे बंडामध्ये तेव्हा मद्रासचा गव्हर्नर जो होता, गव्हर्नर जनरल म्हणत नाही हा, गव्हर्नर, मग तेव्हा बॉम्बे मद्रासला गव्हर्नर होते आणि पूर्ण जेव्हा जेव्हा जिथे जिथे ईस्ट इंडिया कंपनी सत्ता आहे तर पूर्ण प्रेसिडेन्सीया बंगालच्या अधीनस्थ होते, म्हणून त्याला बंगालचा गव्हर्नर जनरल हे डेजिग्नेशन वापरतो. त्यावेळेस होते लॉर्ड कॉर्नवॉलिस. कोण होते? Lord sorry Lord William Bentinck, sorry Lord William Bentinck. तर हा होता विल्यम बेंटिंक. ठीक आहे. तर मी मगाशीच म्हणलं एकशे पंधरा सैनिकांना भारतीय सैनिकांनी मारलेलं होतं. भारतीय सैनिकांनी एकूण एक-, एकशे पंधरा सैनिकांना, म्हणजे एकशे तेरा ब्रिटिश सैनिक होते आणि दोन अधिकारी होते त्यांच्यामध्ये. तर तत्कालीन मद्रासचा गव्हर्नर होता Lord William Bentinck. Lord William बेंटिंगच्या आदेशाने वेल्लोरच्या लष्कराचा जो कमांडर होता हे विचारू शकते अजून, जॉन क्रॅडॉक, क्रॅडॉक हा तिथला लष्कर प्रमुख होता. यांनी हा या शिपायांवर काही बंधने घातलेली होती. म्हणजे उदाहरणार्थ शिपायांमध्ये डिसिप्लिन आणण्यासाठी काही बंधने, पण आपल्या भारतीय सैनिकांना वाटलं तो डिसिप्लिन नसून आपल्या धर्मावर एक प्रकारचा आघात आहे, म्हणजे काय बाबा टिळा न लावणे, दाढी न वाढवणे, आपल्या ख्रिश्चन, अ, बनवण्याचा डाव आहे असं भारतीय शिपायांना वाटलं आणि त्यांनी हा बंड केला होता. त्यामुळे एकशे पंधरा शिपायांचा मृत्यू झालेला होता. त्याच्या आधी आपण एक बंड बघितला, तो ब्रिटिश क-, कर्मचाऱ्यांनी, क-, अधिकाऱ्यांनी, सैनिकांनी केलेला होता. तो म्हणजे रॉबर्ट क्लाईव्हच्या काळात, त्याला म्हणतात श्वेत बंड. कोणता बंड? श्वेत बंड. त्याच्या आधी आला होता, पण हा श्वेत बंड होता का नाही, तर भारतीय सैनिकांनी केलेला बंड होता. ठीक आहे. चला नंतर लॉर्ड मिंटो वन, कारण तुम्हाला माहिती आहे मिंटो अजून एक येणार आहे, म्हणजे मिंटो एक अजून एक येणार आहे म्हणजे काय याचा नातू, तो म्हणजे कोण, तर अठराशे एकोणीसशे पाच ते एकोणीसशे दहाच्या दरम्यान एक गव्हर्नर जनरल, भारताचा गव्हर्नर जनरल येतो, तो म्हणजे लॉर्ड मिंटो. कारण त्याच्याच कालखंडामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एकोणीसशे नऊचा कायदा पण येतो आणि मुस्लिम लीगची स्थापना होते एकोणीसशे सहाची. तर ती सगळ्यात, आणि त्याला मिंटोचा खूप मोठा हातभार असतो, तो मिंटो दुसरा याचा नातू, तर अठराशे कितीला, तर तो पाचला येतो. ठीक आहे, तो अठरा सॉरी एकोणीसशे पाचला. आणि बघा एकदम शंभर वर्षाच्या जवळपासचा फरक आहे हा दोघांमध्ये, शंभर वर्षाचाच फरक आहे, त्यामुळेच लक्षात ठेवायला समजा हा मिंटो एक आहे, तो मिंटो दोन होता. ठीक आहे, नंतर येणारच आहे, आपण बघणार आहे, तर रिपीट याच्यावर मी तुम्हाला विचारणार आहे की हाच तो मिंटो आहे, तर रिकॉल होणार आहे. तर याच्या कालखंडा मगाच्या कालखंडामध्ये Sir John barlow जरी तात्पुरता गव्हर्नर जनरल बंगालचा म्हणून आला तरी महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहे. वेल्लोरचा बंड झाला तर त्याच्याच कालखंड हे विचारू शकते. प्रसिद्ध मद्रास प्रांतामध्ये वेल्लोर बंड, त्यावेळेस बंगालचा गव्हर्नर जनरल कोण होता आणि पहिलाच पर्याय टाकते लॉर्ड विल्यम बेंटिंक. आपल्याला वाटतं लॉर्ड विल्यम बेंटिंक, बघा तो तो मद्रासचा गव्हर्नर होता केव्हा, तर बंगालचा गव्हर्नर जनरल होता Sir John barlow होता. कोण होता? Sir John barlow. आणि मराठा डायनेस्टी सोबत जो सेकंड वॉर झाला होता आपला, मराठा अँग्लो मराठा म्हणतो आपण, त्यामध्ये राजापूरच्या तहाने तो युद्ध थांबलेला होता. ती महत्त्वाच्या दोन घटना त्याच्या कालखंडात घडलेल्या होत्या. याच्या कालखंडात घटना कोणती महत्त्वाची होती, तर याच्या कालखंडात जी सर्वात महत्त्वाची घट-, घटना जर घडलेली असेल ती म्हणजे कोणती, तर एक म्हणजे पंजाब जो काही शीख डायनॅस्टी होती, लाहोर डायनॅस्टी आपण म्हणतोय की रणजित सिंहाची डायनॅस्टी, या डायनॅस्टीसोबत मैत्री करार झाला होता जो सगळ्यात फेमस होता. कारण तीन डायनॅस्टी खूप इम्पॉर्टंट होत्या, एक म्हणजे म्हैसूर, दुसरा मराठा आणि तिसरा कोण होती शीख डायनॅस्टी. पॉवर पॉवर दोन्ही डाय एक डायनॅस्टी पूर्णपणे कोलॅप्स झाली म्हैसूर, नंतर मराठा डायनॅस्टी, मराठी डायनॅस्टी तर पूर्णपणे काय झालं आहे, कमकुवत झाली आहे. आणि आता त्यांच्यासमोर होता शीख डायनॅस्टी, डायरेक्ट जर तुम्ही भिडलं तर त्यांनाही कळलं का खूप अवघड होऊन जाणार, म्हणून त्याच्याशी मैत्री प्रस्थापित केली. आणि ह्या सुद्धा सगळ्यात अमृतसरचा तह म्हणतो तो फेमस किंवा प्रसिद्ध, तर हाच अमृतसरचा तह नंतर लॉर्ड डलहौसी तोडतो आणि पूर्णपणे शीख डायनॅस्टी समाप्त करतो भविष्यात अठराशे अठ्ठेचाळीसला, त्यावेळेस बघू आपण. तर अठराशे तेरा ते अठराशे सात ते अठराशे तेरा हा त्याचा काय असतो, कालखंड असतो. हा कालखंड मुख्यतः बघा काय म्हणते की सामान्यतः कोणत्याही युद्धात गुंतल्या गेल्या नाही आहे, शांततेचा काळ होता. Lord Cornwallis, Sir John Barlow प्रमाणे भारतीय राज्याचं तटस्थतेचे धोरण पुरस्कर्ता होता हा पण, परंतु परिस्थितीनुसार देशी संस्थानाच्या प्रश्नात थोडा काही हस्तक्षेप करण्याचा प-, घेतला. विदेशी राज्यांसोबत मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित केले, म्हणजे पर्शियासोबत वगैरे तह करण्याचा प्रयत्न केला, प्रयत्न म्हणजे नेपोलियनला थांबवण्यासाठी. भारतीय प्रशासनाचे ज्ञान असलेला, ईस्ट इंडिया कंपनीच्या अंतर्गत व्यवहाराचे ज्ञान असलेला प्रशासक म्हणून हा फेमस होता. याच्या कालखंडात घडलेल्या घटना बघा, मी मगाशी बोललो स्टार्टिंग लेक्चरला की याच्या कालखंडातला महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, भारतात गव्हर्नर जनरल म्हणून असताना युरोपात नेपोलियन आणि ब्रिटिश यांच्याबद्दल यांच्या विरोधात युद्ध सुरू झाले होते. नेपोलियन फ्रान्स आणि कोण, ब्रिटनमध्ये, ते धोका नेपोलियनचा सर्वात मोठा टार्गेट भारत होता. त्यामुळे कुठं नेपोलियनपासून संरक्षण प्रदान करणे ईस्ट इंडिया कंपनी सत्तेला हा टार्गेट मिंटोचा होता. आणि त्याच्यातून बघा नेपोलियननी जो रशियासोबत एक करार केला होता त्याला म्हणतात तिलसित कह. आपल्याला वाटतं आंतरराष्ट्रीय प्रश्न विचारणार नाही, पण गव्हर्नर जनरलच्या रेफरन्सने आपल्याला प्रश्न विचारू शकते मित्रांनो. तर तिलसित तह कोणामध्ये झालाय? आपल्या ईस्ट इंडिया कंपनी संबंधित नाही ना ब्रिटन गव्हर्नमेंट संबंधित आहे ना भारत, त्याच्यामध्ये रशिया आणि कोणामध्ये झालेला होता तर नेपोलियनमध्ये झालेला होता. बघा तेव्हा रशियाचा जो प्रमुख होता झार अलेक्झांडर आणि नेपोलियन फ्रान्स यांच्यामध्ये हा करार झाला होता. भारतात नेपोलियनचा संभाव्य हल्ला जाणून त्यांनी विविध बाबी केलेल्या होत्या, त्यातला एक होता तो म्हणजे तेहरान करार. तेला तेहरान करार म्हणजे काय तर बाबा आजचा रशिया इराण आणि इराकचा जो प्रदेश आहे त्याला पर्शियन म्हणतो, तर यासोबत त्यांनी तह केला, त्या तहराला म्हणतात तेहरान तह. का जर काही हल्ला झाला तर तो रशिया मार्गे पण येऊ शकतो, सॉरी इराण इराक मार्गे येऊ शकतो, म्हणून त्यांनी हा तेहरान करार पर्शियासोबत केला होता. आणि पर्शियामध्ये आपला जो दूत आहे मालकन नावाचा त्याला पाठवलेलं होतं. म्हणजे याच्या कालखंडात ह्या थोड्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पर्शियाच्या शहाच्या दरबारात नेपोलियनचा प्रयत्न निष्प्रभ करणे, त्यामुळे शहाची करार केला होता. म्हणजे जो पर्शियाचा जो नवाब होता किंवा सम्राट होता याच्यासोबत करार करण्याचा सर्वात महत्त्वाचा कारण म्हणजे कोणता, तर बाबा नेपोलियननी मदत जर घेतली तर नेपोलियनला मदत न देणे हा पर्शियाला असलं पाहिजे पर्याय, त्यासाठी आधीच पर्शियासोबत करार केलेला होता. पर्शियातून फ्रेंच सैनिकांना भारताकडे जाऊ न देण्याचे शहाने मान्य केलं की जर नेपोलियन हा पर्शियामध्ये भारतात म्हणजे आजचा इराण इराक लक्षात ठेवा, भारतात येऊ द्यायचं नाही, हे मान्य केलं या तिलसित कराराने. नंतर बघा नेपोलियनने पोर्तुगालवर हल्ला करून ताब्यात घेतले, लगेच भारतात मिंटोने पोर्तुगालच्या गोव्यात काय घेतला, ताबा घेतला, गोव्यात ताब्यात घेतला होता. नेपोलियनने हॉलंडवर म्हणजे आजचा नेदरलँडवर ताबा मिळवल्यावर मिंटोने जावा बेटाचा काय घेतला होता, ताबा. हे लक्षात ठेवा, हे स्टेटमेंट आयोग विचारू शकते की नेपोलियन हॉलंडवर, हॉलंड म्हणजे नेदरलँड, तर याच्यावर ताबा मिळाला, मिंटोने जावा बेट जो आहे आपला त्याच्यावर ताबा मिळवलेला होता. आता मी मगाशी बोलल्याप्रमाणे पंचवीस एप्रिल अठराशे नऊला याच्यात कालखंडात मिंटोच्या कालखंडात अमृतसर तह झाला, तो कोणासोबत झाला, राजा रणजित सिंहासोबत झाला आणि इंग्रज झाला. आणि या तहाला मैत्रीचा तह म्हणतात. आणि पन्नास वर्ष मैत्री राहिली, शक्यतो चाळीस वर्ष तरी म्हणा. आणि नंतर लॉर्ड डलहौसी मैत्री करार करतो, तोडतो आणि डायरेक्ट लाहोर लाहोर काय करतो, डायनेस्टी ताब्यात घेतो. ठीक आहे, हे महत्वाचं आहे. आणि याच्या कालखंडामध्ये मी मगाशी म्हणलं थंपीचा, त्रावणकोरचा जो दिवाण होता, जो संस्थान होता, तिथं होता वेल्लू थंपीचे बंड झाले होते. कोण झाले होते, वेलू थंपीचे काय झाले होते, बंड झाले होते. वेलू थंपीचा बंड करण्याचं कारण म्हणजे वेलू थंपी हा दिवाण होता त्रावणकोरचा आणि तिथला जो रेसिडेन्सी होता ब्रिटिश रेसिडेन्सी हा मोठ्या प्रमाणात प्रशासनामध्ये हस्तक्षेप करत होता आणि या हस्तक्षेपाविरुद्ध जो काही बंड केला त्यामुळे त्याला दिवाण वेलू थंपीचे बंड असे म्हणतात. पण नंतर त्याला एवढा टॉर्चरिंग करण्यात आला की दिवाण वेलू थंपीने काय केली, सुसाईड केली, आत्महत्या केली. आता हे इम्पॉर्टंट का आहे तर अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या आधी जे बंड झाले छोटे मोठे त्या टॉपिकमध्ये हा प्रश्न विचारू शकते आणि विचारलेले आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला देणार जोड्या लावामध्ये पण हा टॉपिक येऊ शकतो. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट घडले. याच्याच कालखंडामध्ये चार्टर ऍक्ट अठराशे तेरा सहमत झाला. चार्टर ऍक्ट अठराशे तेरा संमत होण्याचा का म्हणजे का झाला तर नेपोलियनमुळे झाला. आणि भारताच्या इतिहासात सगळ्यात महत्त्वाचा पिट्स इंडिया ऍक्ट नंतर जो ब्रॉड ऍक्ट आला तो म्हणजे अठराशे तेराचा आला. आणि ईस्ट इंडिया कंपनीचा व्यापार अधिकारावर सुद्धा काय झाला म्हणजे सगळ्यात व्यापारी अधिकार काढून टाकण्यात आले. काय करण्यात आला? ईस्ट इंडिया कंपनीचे व्यापारी अधिकार, काय म्हणतोय, व्यापारी अधिकार काढून टाकण्यात आले. ठीक आहे, व्यापारी अधिकार काढून टाकण्यात आले. आणि आता ईस्ट इंडिया कंपनी फक्त नावाला राहिली अठराशे तेरा पासून तर अठराशे अठ्ठावन्न पर्यंत, हे लक्षात ठेवा, टाकण्यात आले. ओके, सिंधच्या अमीरांशी करार, सिंधच्या अमीरांशी करार करून, सिंध माहिती तुम्हाला, आजचा जो काही पाकिस्तानमधला एरिया, मैत्रीचा करार केला, त्यामुळे फ्रेंचाचा वाढता प्रतिबंबाला काय घेतला, हे केला. नंतर बुंदेलखंडमध्ये यांनी हस्तक्षेप केला. आपण जरी म्हणलं की त्यांनी अहस्तक्षेपाचे धोरण राबवले होते, स्टेटमेंट येऊ शकते, परंतु त्यांनी या या क्षेत्रावर काय केला, हस्तक्षेप केलेला होता. आणि तो क्षेत्र म्हणजे कोणता होता, बुंदेलखंड असं म्हणलं जाते. काय म्हणलं जाते, बुंदेलखंड असं म्हटल्या जाते. ओके, तर आपण आजचे दोन तीन गव्हर्नर जनरल आज डिस्कस केले आपण. तीन म्हणजे काय, लॉर्ड कॉर्नवॉलिसचा एकदम छोटासा काळ, आधीचा कालखंड एकदम डिटेलमध्ये आपण डिस्कस केलेलं होतं. ओके, तर आपली बघा राज्यसेवा प्रीची बॅच सुरू झालेली आहे. सॉरी राज्यसेवा म्हणतो, सॉरी कंबाईन पूर्व आणि कंबाईन मुख्य परीक्षेसाठी आपली बॅच प्री मेन्स इंटरव्ह्यू अशी बॅच सुरू केलेली आहे. ही स्पेशल बॅच आहे, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही फॉर्मॅटमध्ये बॅच आहे. बॅचचा कालावधी आठ महिने आहे. ज्यांना ॲडमिशनबद्दल कोणती क्वेरी असेल किंवा प्रश्न असेल nine one five eight four seven nine one nine one या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. या बॅचमध्ये आपली जे काही पूर्व मुख्य कंबाईनची बॅच आहे याच्यामध्ये पूर्ण basic syllabus state board cover करून दिलं जाणार, ॲडव्हान्स syllabus प्रिलिम मेन्सचा पूर्णपणे कव्हर केला जाणार, क्लास नोट्स आणि पी वाय क्यू तुम्हाला प्राप्त होतील. मी काय म्हणतोय, क्लास नोट्स आणि पी वाय क्यू तुम्हाला प्राप्त होतील, पी डी एफ प्रिंटेड स्वरूपात प्राप्त होतील, टेस्ट सिरीज, CLASS TEST आणि फुल syllabus टेस्ट प्राप्त होतील. अमित दहाणे सर स्वतः मेंटरशिप करतील आणि रिव्हिजन बॅच सुद्धा यामध्ये तुम्हाला काय असेल, अवेलेबल असणार आहे. ठीक आहे, तर आज आपण इथेच थांबू जाऊ. पुढच्या गुरुवारी, येणाऱ्या गुरुवारी आपण नंतरचा गव्हर्नर जनरल सिक्वेन्सनुसार जे घेणार आहोत ते आपण घेऊया. ओके, चला, thank you.